नमस्कार आपण पाहत आहे लोकाधिकार न्यूज लोकाधिकार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पोलीस मुख्यालय मैदानावर अठ्ठावीसावी पोलीस क्रीडा स्पर्धेस सुरुवात पोलीस प्रशासन पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यावर कामाचा प्रचंड ताण असतो हे सर्व आहे मात्र या दररोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा पोलिसांना विरुंगुळा मिळावा नेहमीच कर्तव्य करताना निर्माण होणारा ताण कमी होण्यासाठी व मनोरंजन म्हणून लातूर जिल्हा पोलीस दलाच्या तर्फे अठ्ठावीसावी लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे दरम्यान या स्पर... या स्पर्धेत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे स्पर्धेत सहभाग नोंदवत आणि हॉलीबॉल सामना खेळत या क्रीडा स्पर्धेची थाटात था सुरुवात केली पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर कालपासून अठ्ठावीसाव्या लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेस दोन हजार चोवीस सुरू झाली लातूर जिल्हा पोलीस दलांमार्फत पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पोलिससाठी विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमया मुंडे यांच्या हस्ते अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या उपस्थितीत मशाल पेटवून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले या स्पर्धेत कबड्डी फुटबॉल व्हॉलीबॉल बास्केटबॉल हॉकी इतर ॲथलेटिक्स खेळांचे आयोजन करण्यात आले आहे ही स्पर्धा तीस नोव्हेंबर पर्यंत असून संपूर्ण लातूर जिल्ह्यातील विविध शाखा व पोलीस ठाण्यात अधिकारी व अंमलदारांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेत आहे विविध ठाण्यातील या, या शाखेतील पोलिसांनी यावेळी शानदार संचलन केले तीस नोव्हेंबरला सदर क्रीडा स्पर्धेतील विजयी खेळाडूंना श्री आमिरुल हसन अन्सारी उपमहानिरीक्षक प्राचार्य आर पी एफ प्रशिक्षण केंद्र लातूर त्यांच्या कला व क्रीडा गुणांना वाव मिळावा आरोग्य चांगले राहावे यासाठी सुरू असलेल्या या स्पर्धेत पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत लोकाधिकार न्यूज लातूर